कलर काम चालू झालेलं आहे तुळशीचं लग्नानिमित्त. मांडव घातला जात आहे तुळशीच्या लग्नासाठी. आणलीस?
आने व्रत तुला देईला त्यारती शुभमंगल सावधान.
कलर काम चालू झालेलं आहे तुळशीचं लग्नानिमित्त.
तर मंडळी तुम्ही बघू शकता तुळशीला रंगवण्याचं काम चालू आहे. सूरज आपला एकाग्रतेने हे रंगकाम करत आहे. थोड्या वेळातच हे रंगकाम झालं की तुळशीला सजवलं जाईल आणि रात्री आपल्या तुळशीचं लग्न आहे. तर मंडळी इथे कोकणामध्ये तुळशीमध्ये श्रीकृष्णाची मूर्तीच्या ऐवजी असं वरवंटा ठेवला जातो आणि वरवंट्याला मस्तपैकी सजवलं जातं. घातलं जात आहे तुळशीच्या लग्नासाठी.
ना रात्री असं होल मारा.
<laughs>
हां
तुळस चेंज केलं तर होईल.
हां, तसं पण मेडकं ऊत लागतात ना त्या.
तर मंडळी नमस्कार. सध्या मी कोकणात असल्यामुळे कोकणातल्या आता मी विलवडे या गावी आहे. तर कोकणामध्ये आता दिवाळी नुकतीच होऊन गेले आणि कालच कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे कार्तिकी एकादशी पार पडले. कार्तिक शुद्ध एकादशीपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत कोकणामध्ये तुळशीचं लग्न म्हणजे श्रीकृष्णाचं तुळशीशी लग्न लावण्याचा प्रघात आहे. तर त्याचप्रमाणे आज कार्तिक द्वादशी आहे, कार्तिक शुद्ध द्वादशी आहे. तर आपण इथल्या विलवडे या आपल्या श्रद्धाच्या घरचं तुळशीचं लग्न आहे, त्यानिमित्त तुम्हाला दाखवतो इथे काय काय केलं जातं. तर हे तुळशीचं लग्नासाठी निमित्तानं असं हे अंगण पूर्ण सारवलं गेलं आहे शेणाने आणि तुळशीला नवीन रंगकाम केलं गेलं आहे आणि त्याचप्रमाणे तुळशीला सजवण्यात आलं आहे. तुम्ही बघू शकता तुळशीला सगळे अलंकार घालून, कानातले म्हणा, नंतर मंगळसूत्र, नथ, वेणी घालून तुळशीला सजवण्यात आलं आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या तुळशीला लग्नासाठी हे मांडव घालण्यात आलं. हे मांडव इथे जे जंगलात आढळणारी ही कुड्याची जी वनस्पती आहे त्याच्या फांद्यांपासून हा मांडव घातला गेला आहे. हा खास आहे असा मांडव. आता ह्या मांडवाला आंब्याच्या पानांनी, आंब्याच्या डहाळ्यांनी आणि फुलांनी सजवलं जाणार. आणि रात्री आज म्हणजे संध्याकाळ तिन्ही संध्या झाल्या की तुळशीचं आपल्या ह्या लग्न लागणार आहे. हाच सोहळ्यामध्ये तुम्ही पण उपस्थित राहा. कसा हा सोहळा पार पडणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून पूर्णपणे बघायला मिळणार आहे. तर आपण पुढची तयारी जे सजवायचं ते सजवलं जाणार आहे. पानं तर हे सुकत आलेत, म्हणजे आता हे होऊन गेलं ना, आता पालवी येईल नवीन तेव्हा चांगले येतील.
चांगले.
आंब्याच्या पानांचं पूर्ण आंब्याच्या पानं लावून लावून आता ह्यावर फुलांच्या माळा लावल्या जातील. पूर्ण आंब्याच्या पानांनी सजवलं आहे मांडव. त्याला आंब्याची मॅपले फुलांची माळा लागल्या की अजून मस्त सुंदर दिसेल असं. तुळशी आपली तयार होते लग्नासाठी. दोरी रश्शीने आणलीस? तुळशी इथं इथं लावल्या असतात त्या कोपऱ्याला,
इथे मंडवळ्या
मंडवळ्या लावल्यासारखं होणार ते.
याला लागला.
मस्तपैकी सजवलं आहे आता फुलांनी. बघा आता मस्त अजून उठून दिसते ना. बघा कसली सजवली आम्ही फुल सूर्याने एकदम तुळस एकदम सजली एकदम लग्नासाठी. हे कसलं झाड बोललास?
पायर.
पायरचं झाड आहे. सगळ्या मांडवाच्या चारी खांबांना लावण्यात आलं हे जंगली झाड. पानांचं पूर्ण सजवलं. इकडं हार तुळशीला, पूर्ण तुळस आपली नटली, आता लग्नासाठी सज्ज झाले. ते रांगोळी फुलांची, बाशिंग, मुंडावळ्या, वेणी.
ही तयार झालेली आहे, आता सज्ज झालेली आहे लग्नासाठी. बघू शकता तुम्ही, अंधार पडायला लागला आहे. सगळं आता सजवून झालेलं आहे. थोड्या वेळातच आपल्या तुळशीचं लग्न होणार आहे. बघा, रांगोळी काढलेली आहे सूरजनी, हे सगळं रांगोळीचं काम केलं आहे. मांडव पूर्ण सजला आहे. आता फक्त मंडळींची प्रतीक्षा आहे. तर मंडळी, आत्ता अंधार झाला आहे, म्हणजे संध्याकाळचे वाजले 7:30. सगळीकडे काळाकुट अंधार झाला आहे आणि आपली तुळस तर सज्ज आहे, पण वाडीतली 3-4 तुळशीची लग्न बाकी आहेत. ती झाल्यानंतर मग आपल्याकडे मंडळी सगळी ते आपल्या तुळशीच्या लग्नासाठी येणार आहेत. तर पहिलं आपण वाडीतल्या त्या 3-4 लग्न अटेंड करून इकडे येणार आहोत. पहिलं जाऊया तिकडची थोडीशी झलक तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर जाऊयात आपण वाडीमध्ये त्या तुळशीच्या लग्नासाठी. मंडळी, तुम्ही बघू शकता आता काही थोड्या वेळातच तुळशीचं लग्न आपला सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी हे अंतरपाट रंगवण्याचं काम चालू आहे. अंतरपाटावर स्वस्तिक काढून अंतरपाट तयार केला जातो आहे.
वेदांचा अवतार पूर्ण गुरुजी त्यांची असे सिद्धता यांच्या सन्निध राहणे व्रत तुला देईला त्यारजी शुभमंगल सावधान हुआ.
शुभमंगल सावधान. मत्स्यापा सुनचारिते नरहरी पर्यंत जा ले कृती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलंकी पुढे दावा शुभमंगल सावधान.
सावधान. 1 2 3.
वायरी बिरी जळायची आहे ना.
तर मंडळी आता थोड्या वेळातच आपल्या इथे तुळशीचं लग्न लागणार आहे. सगळे मंडळी वरती आहेत.
हॅलो, अरे तू कुठे तिथं?
चेता कोणी वाटला?
शिवमंगल सावधान या कुंदेन तुषारहार वदला या शुभ्रव सावृता या वीणावरदंड मंडित करा या श्वेतप मासना या ब्रह्माच्युत शंकरं प्रभुत्वी दैवे सदा वंदिता समा पातु सरस्वती भगवती कुर्यान् सदा मंगलम शिवमंगल सावधान
पावने अति उत्तमोत्तम गडी आवाहिल्या देवता वेदांचा अवतार पूर्ण गुरुजी त्यांची असे सिद्धता यांच्या संधीत राहणे व्रत तुला देईला चारजी शुभमंगल सावधान.
सावधान
सोन्याचे आणि ओविले भुजगुनी गोऱ्या शशा कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणी श्रीदेवकी नंदना शुभ लग्न.
सावधान.
अरे सगळंच बाहेर सपवलं आता. सर तुझ्याकडे बाहेर आहेत? आहेत ना? माझ्या लक्षातच नाही तिकडे जायला पण आहे.
गाराण्याचं पण घ्या.
चला बाई तुळसाबाई दशरथ तुलिये चालू पाना लग्न लावला नाही मान्य करून घे आणि हित पाना मुंबई पर्यंत एकांद राखवाली म्हण सांभाळ.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा.
कशा दमलं?
हे बाबल्या आपलं नको, हात तुझा यायचा आहे दारूचा आहे.
होय होय होय.
सौरभ धर धर भाऊ सोनू.
मोरया.
नाही लय गावात आहे हो. माहिती नाही पुढं मधी आहे.
चला चला होत नाही.
तर मंडळी, ही होती कोकणातील तुळशीच्या लग्नाची पद्धत. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला तुमच्याकडे जर कोणती वेगळी पद्धत असेल तर तेही आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटूया आणखीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.